बातमी आहे राष्ट्रवादी सुरू करत असलेल्या जनसन्मान यात्रेसंदर्भात. दादा महाराष्ट्राचा आणि यात्रा जनसन्मानाची काढली जाणार आहे. राष्ट्रवादीकडून ही यात्रा महाराष्ट्रभर सुरू होणार आहे. राष्ट्रवादीकडून विधानसभेसाठी ताकदीची चाचपणी सुरू केली गेली आहे. Ajit Pawar जनसन्मान यात्रा काढणार आहेत आणि या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा हा दौरा असेल.
ही योजना, ही सबंध जनसन्मान यात्रा सबंध महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाईल आणि या जनसंवाद यात्रेची सुरुवात ही आम्ही नाशिकपासून त्या ठिकाणी करणार आहोत. या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने समाजातल्या सर्वच घटकांशी थेटपणाचा संवाद दादांचा त्या ठिकाणी होईल.
नाशिक ही जी आहे मंत्रभूमी, तंत्रभूमी आहे, सगळी एक पावन भूमी आहे. आणि त्याचबरोबर आता नाशिकचा जो आहे उद्योगामध्ये सुद्धा विकास होत आहे. त्याच्यामुळे एक चांगलं उत्तर महाराष्ट्रातलं ती एक प्रमुख शहर आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पोहोचायचं असेल तर नाशिकद्वारा सहज पोहोचता येईल.